एक बार दोनों में डाल के देखिए। पानी में तो सिर्फ धोखा चलता है, इसलिए जमीन में चलने वाला धोखा है। जमीन में चलने वाले दोनों का मजा लीजिए। 3 साल से नीचे का बच्चे का
कार्यक्रमाला शब्द आम्हाला ऐकून घ्यायचे आहे आणि ते शब्द ऐकल्यानंतर आपल्याला प्रेरणा जी मिळणार आहे, ती प्रेरणा आपल्याला यांच्या भाषणामुळेच मिळणार आहे. त्या अनुषंगाने मी सर्वप्रथम सांगू इच्छितो की मातीचा जो हा गंध जो असतो तो सुरांचा साज असतो आणि लोककलेचा जो आज सर्वांचा उत्साह आणि सर्व आलेल्या अतिथीगणांचा पुनश्च मी आणि सर्व प्रेक्षकगणांचं मी स्वागतम स्वागतम. कार्यक्रमाच्या दुसऱ्या कार्याला मी
आणि ज्या ज्या महामानवांनी आपल्याला इथपर्यंत पोहोचवलं, त्या सर्वांना माझी मानवंदना समर्पित करते. आमच्या चोपा ग्राममध्ये पूर्वापार चालत आलेली परंपरा, 100-125 वर्षाची परंपरा आम्ही चालवत आहोत. तर त्या हनुमान जलसा.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जल, जमीन आणि जंगलच्या लढ्याचे खरे जननायक, आदिवासी समाजाचे उद्धारकर्ते भगवान बिरसा मुंडा यांना सर्वप्रथम मी आणि या देशातील तमाम महापुरुषांना ह्या प्रसंगी मी अभिवादन.
मागच्या 4 दिवसापासून चालत असलेल्या ह्या मंडईनिमित्त आज खास हनुमान जलसानिमित्त ह्या ग्राम चोपामध्ये
उद्घाटक शशेंद्रजी भगत, सदस्य जिल्हा परिषद गोंदिया, तसेच आजचे नियोजित अध्यक्ष दुर्गाप्रसादजी ठाकरे, संचालक DDCC bank Gondia, तसेच माझे गुरु जगदीश सर आणि रिमिक्स ऑर्केस्ट्राचा उद्घाटन आयोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या
जो आयोजन केला, त्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष आदरणीय क्षेत्राचे लाडके आमदार आदरणीय राजकुमारजी बडोले साहेब, ज्यांच्या हस्ते नियोजित उद्घाटन.
शुभकामनाएं देता हूँ. मित्रों, इस विश्व में सबसे शक्तिशाली जो साधन होगा मानवी मन पर प्रभाव डालने वाला, तो वो संगीत है और उसी को आज हम
यहाँ ऑर्केस्ट्रा रखा गया है और ऑर्केस्ट्रा की इस पावन बेला पर जिनके कार्यक्रम के द्वारा उद्घाटन हुआ भगत साहब और जो इस कार्यक्रम के अध्यक्ष है, अध्यक्ष मैंने पहले बोलना था, हमारे नवनियुक्त संचालक।
येत आहे. खरी म्हटलं तर लोककला जिवंत ठेवणे गरजेचे आहे, कारण की प्रत्येकामध्ये.
आणि या प्रसंगी या कार्यक्रमाला लाभलेले सन्माननीय अध्यक्ष माननीय दुर्गाप्रसाद ठाकरे, संचालक GDC bank Gondia, मंचावर विराजमान पंचायतच्या प्रथम नागरिक.